khalnayak एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
Tapasya, are you okay?
शौर्यने विचारलं. नुकतेच ते दोघे तिथून निघाले होते, पण तिथून निघाल्यापासून तपस्या एकदम शांत होती. एका शब्दानेही ती त्याच्यासोबत बोलली नव्हती. पण आता शौर्यला तिची काळजी वाटू लागली होती. हं, मी ठीक आहे.
ओके, मी तुला आधी घरी सोडतो आणि मग मी ड्युटीवर जातो.
नाही, मला पण तुझ्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चल.
पोलीस स्टेशनमध्ये? कशाला?
मला माझ्या आईची केस मागे घ्यायची आहे आणि बाबांनी सम्राटविरुद्ध जी केस केली होती ती पण मला मागे घ्यायची. तसं शौर्य आश्चर्याने तिच्याकडे बघू लागला.
तुझ्या आईची केस मागे घेण्याबाबत मी समजू शकतो, पण दुसऱ्या केसमध्ये तू का माघार घेतेस मला कळेल?
आहेत माझी काही पर्सनल कारणं.
तपस्या, कारणं जरी तुझी पर्सनल असली तरी कायदा तुझा पर्सनल नाहीये. तू केस मागे का घेतेस त्याचं रिझन तुला एनिवेज द्यावंच लागणार आहे.
कारण तेव्हा जे नातं जबरदस्तीने माझ्यावर लादलं गेलं होतं ते नातं मी आता जबरदस्तीचं मानत नाही. पूर्णपणे नाही, पण हळूहळू मी त्या नात्याला एक्सेप्ट करू लागले. तसे स्टेअरिंगवर असलेले शौर्यचे हात घट्ट आवळले गेले. शौर्य, मला वाटतं आशिषच्या केसमध्ये सुद्धा सम्राटचा काहीही हात नसणार.
तपस्या, तू फक्त तुझ्या केसपुरतं बोल. माझ्या केसमध्ये इंटरफेअर करण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यात तो दोषी आहे की नाही ते मी बघतो. तुला तुझी केस मागे घ्यायची असेल तर घे, मी तुला अडवणार नाही. पण आशिषची केस मी माझ्या पद्धतीनेच हँडल करणार.
आणि हो, तुझ्या माहितीसाठी सांगतो, या दोन्ही केसमधून जरी तो निर्दोष सुटला ना तरी स्मगलिंग आणि अवैधरित्या त्याचे जे हॉटेल्स पूर्ण मुंबईमध्ये सुरू आहेत त्या केसमधून त्याचं सुटणं अशक्य आहे. आणि ती केस इतर कोणी नाही, सी बी आय बघते. तिथे तर आम्ही सुद्धा काही करू शकत नाही. ज्या गोष्टी तो खुलेआम करतोय ना त्या गोष्टीसाठी त्याला सरकारला दंडसुद्धा भरावा लागेल आणि त्याची शिक्षा पण भोगावी लागेल. जर तू त्याच्यासोबत पूर्ण आयुष्य घालायचं ठरवलंच आहेस तर सगळ्यात आधी या गोष्टीसाठी स्वतःला प्रिपेअर कर, म्हणजे तुझं पुढचं आयुष्य तुझ्यासाठी जरा सोपं होईल.
शौर्यच्या सजेशनवर ती गप्पच बसली, कारण त्याच्या बोलण्यामध्ये तथ्य होतं. त्या दोन्ही केसमधून जरी तो सुटला असला तरी सीबीआयच्या इन्क्वायरीमधून त्याचं सुटणं अशक्य होतं. दोघेही पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. तपस्याने तिच्या आईची केस बंद करून टाकली. त्याचसोबत तिच्या बाबांनी सम्राट विरुद्ध जी काही कंप्लेंट केली होती त्यातून सुद्धा तिने माघार घेतली. पण तरीही तिच्या डोक्याचं टेन्शन मात्र कमी झालं नव्हतं. त्याच्या काळजीने तिचं हृदय आत्तापासूनच धडधडू लागलं होतं आणि आता घडणाऱ्या गोष्टी तिच्या हातात सुद्धा राहिल्या नव्हत्या, कारण सीबीआय इन्क्वायरीमधून कोणीही सुटत नाही याची तिला पूर्णपणे कल्पना होती. त्यामुळे आत्ता काय करावं तेच तिला कळत नव्हतं. पोलीस स्टेशनमधलं सगळं काम उरकून ती घरी आली. स्वतःजवळ असलेल्या चावीने तिने दरवाजा उघडला, पण आत येताच थोडीशी शॉक झाली, कारण गिरीश हॉलमध्ये टीव्ही बघत बसले होते. तिने एक नजर घड्याळाकडे पाहिलं तर दुपारचे दोन वाजले होते. मग अशा वेळी ते ऑफिसला न जाता घरात काय करतायत हा प्रश्न तिच्या मनाला पडला.
अरे आलीस तू?
गिरीशने टीव्ही बंद केला. तिने चप्पल शू रॅकमध्ये ठेवली आणि त्यांच्या प्रश्नाला उत्तर न देताच आत जायला निघाली.
तपस्या.
त्यांच्या आवाजावर ती चालता चालताच थांबली.
हे बघ बेटा, I know माझ्याकडून खूप साऱ्या चुका झाल्यात. बाप म्हणून मी नेहमीच कमी पडलोय. पण निदान मला एक संधी.
संधी? संधी हवी आहे तुम्हाला? तुम्ही दिली होतीत का माझ्या आईला दुसरी संधी? तुम्ही दिली होतीत का तुमच्या नात्याला एक संधी? नाही ना? मग जी गोष्ट तुम्ही स्वतः केली नाही त्या गोष्टीची माझ्याकडून पण अपेक्षा करू नका. आणि हो, मी या घरात परत आलीये याचा अर्थ मी तुम्हाला माफ केलंय वगैरे असं नाहीये. आणि अगदी बरोबर बोललात तुम्ही, बाप म्हणून तुम्ही नेहमीच कमी पडलात, पण त्यापेक्षाही जास्त कमी पडलायत एक नवरा म्हणून. आज माझी आई या जगात नाहीये ना, त्याला कुठेतरी तुम्ही सुद्धा जबाबदार आहात. जर तुम्ही तुमचं नातं प्रामाणिकपणे निभावलं असतं तर तिला तेवढं स्ट्रगल करावंच लागलं नसतं. तिला दिवस रात्र एक करून फक्त मला वाढवण्यासाठी इतकं काम करावंच लागलं नसतं. माझ्या आयुष्यातले खरे विलन तर तुम्ही आहात, त्यामुळे तुम्हाला माफ करण्याचा तर प्रश्नच उरत नाही. त्यामुळे प्लीज हे माफी वगैरे मागण्याचं नाटक माझ्यासमोर तरी करू नका. मी तुम्हाला कधीच माझा बाप म्हणून स्वीकारणार नाही. मी तेव्हाच अनाथ झाले जेव्हा माझी आई या जगातून गेली. मी या घरात आले कारण या घरावर माझ्या आईचा पण तितकाच अधिकार आहे. पण डोंट वरी, मी तो अधिकार कधी गाजवणार नाहीये. सध्या माझ्याकडे ऑप्शन नव्हता म्हणून मला इथे यावं लागलं. पण याचा अर्थ मी तुम्हाला माफ केलंय असा नाहीये. आणि हो, लवकरच मी इथून निघून जाईन, तेव्हा तुमच्या बायकोला फोन करून सांगा की ही माहेरी वगैरे जायची नाटकं करायची अजिबात गरज नाही. आणि मी हे तिच्या किंवा तुमच्या काळजीपोटी बोलत नाहीये, मला फक्त सईची काळजी आहे. आई जवळ नसण्याचं जे दुःख मी सहन केलंय ना, ते तिने सहन करू नये अशी माझी मनापासून इच्छा आहे. निदान तिला तरी तिच्या आईवडिलांचं प्रेम मिळावं अशी मी मनापासून देवाकडे प्रार्थना करेन.
एवढं बोलत तपस्या आत निघून गेली. गिरीशच्या डोळ्यात तर पाणीच तरळलं. तपस्या घरी आल्यापासून त्यांच्या मनात एक आशा पल्लवित झाली होती की कदाचित तिने आपल्याला माफ केलं असेल. पण आज तिच्या बोलण्यानंतर त्यांच्या त्या सगळ्या आशा संपुष्टात आल्या होत्या. तपस्या खूप स्ट्रेसमध्ये होती, त्यामुळे तिच्या रागाचा विस्फोट झाला होता. सम्राट आज बऱ्याच दिवसांनंतर ऑफिसमध्ये आला होता. May I come in boss?
May I come in boss?
दरवाजातून सोबतच दोन आवाज आले. तसं सम्राटने नजर वर करून दाराच्या दिशेने पाहिलं तर समोर रविजा उभे होते.
Hmm, come in.
तसे दोघेही आत आले.
सर, आज सूर्य पश्चिमेला तर उगवला नाहीये ना? चक्क इतक्या दिवसानंतर तुम्ही आज ऑफिसमध्ये आलायत.
तसं तेजाने पाठीमागून त्याच्या पाठीला चिमटा काढला.
हं, असं म्हणणं आहे का तुझं? बरं मला सांग, हे ऑफिस कोणाचं आहे? मरतोय हा आज फुकटचा.
तेजा मनातल्या मनातच बडबडू लागला.
तुमचंच तर आहे सर. हं, मग मी रोज येईन किंवा वर्षातून एकदाच येईन. तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? सर, मला तसं म्हणायचं नव्हतं. तुम्ही इतके दिवस ऑफिसमध्ये आला नव्हतात ना, म्हणून जरा काळजी वाटली. ते घरी सगळं ठीक आहे ना?
रवी स्वतःची बाजू सावरत होता. गेल्या आठ दिवसात जे काही घडलं त्याबद्दल त्या दोघांना काहीही माहिती नव्हतं. सम्राटच्या लग्नाविषयी सुद्धा ते अजून तरी अनभिज्ञ होते.
हं, ते मी जरा लग्नात बिझी होतो.
लग्न? कुणाचं लग्न होतं सर? अरे बाबा, असेल कुठल्या तरी मित्राचं. तुला काय करायच्या तितक्या चौकशा?
तेजाने रवीला डोळ्यांनीच दम दिला.
मित्राचं नाही, माझं होतं. तुमची पिंकी आता माझी बायको झालीय.
सम्राट एकदम कॅज्युअली म्हणाला, पण तो जे काही म्हणाला तो रवी आणि तेजासाठी एक खूप मोठा शॉक होता.
ए तेजा, तू तेच ऐकलंयस का जे मी ऐकलंय? की माझे कान वाजतायत? रवी, मी असं ऐकलंय की पिंकी आता आपली मॅडम झालीय. तू काय ऐकलंस? नाही रे तेजा, मी ऐकलं की पिंकी आता सरांची बायको झालीय. म्हणजे मी काही वेगळं ऐकलंय का? अरे रव्या मूर्खा, सरांची बायको म्हणजे आपली मॅडमच होईल ना? सर, आम्ही जे ऐकलंय ते बरोबर ऐकलंय का?
शेवटी न राहून सम्राटलाच रवीने विचारलं. तसं सम्राट ओठांच्या कोपऱ्यात हसला, पण त्याला असं स्माईल करताना बघून रवी आणि तेजाची तोंड मात्र बघण्यासारखी झाली. हा त्यांच्यासाठी एकदम रेअर मुवमेंट होता. सम्राटने हातातली फाईल बंद केली आणि तो उठून उभा राहिला. तसे दोघेही घाबरले.
तेजा, मेलो यार आपण आता. सर पुन्हा एकदा एकाच वेळी आपल्या दोघांच्या कानामागे मारणार आहेत बघ.
रवीने पुढची शक्यता वर्तवली. तसं आता तेजाला सुद्धा घाम फुटला. सम्राट जसा जसा त्या दोघांकडे चालत येत होता तसा तसा त्या दोघांचा पण घसा कोरडा पडत चालला होता. काही पावलं चालून सम्राट त्या दोघांसमोर येऊन उभा राहिला. सम्राटने दोन्ही हात वर घेतले. तसं रविजाने घाबरून डोळे गच्च मिटून घेतले आणि आता आपल्या गालावर चांगलीच जोरात पडणार अशी मनाची तयारी सुद्धा करून ठेवली. पण काही सेकंदांनंतर त्यांना त्यांच्या गालावर सम्राटचा थोडासा रफ पण हलका स्पर्श जाणवला. तसं त्यांनी डोळे उघडले. सम्राट फक्त त्यांच्या गालावर हात ठेवून उभा होता.
लग्न झालंय तुमच्या बॉसचं, अभिनंदन नाही करणार?
सम्राटने दोघांच्याही गालावर हलक्याच हाताने टॅप केलं. तसं दोघेही भूत बघितल्यासारखं त्याच्याकडे बघू लागले.
Wish you happy carried I mean married life sir. लग्नाच्या शुभेच्छा सर. Thank you. हे पैसे घ्या. सर, आम्हाला पैसे नको आहेत. खरं तर आम्हीच तुम्हाला गिफ्ट द्यायला हवं ना. रवी, तू साईबाबांचा भक्त आहेस ना? मग हे पैसे घे आणि मंदिरात जाऊन माझ्याकडून साईबाबांना thank you म्हण. त्यासाठी काय ते पूजेची थाळी आणि प्रसाद घ्यावा लागतो ना, ते कर.
तसा आता दोघांनाही खूप मोठा धक्का बसला. जेव्हापासून त्यांनी ही कंपनी जॉईन केली होती तेव्हापासून एकदाही त्यांनी सम्राटच्या तोंडून देवाचं नाव सुद्धा ऐकलं नव्हतं. नाही त्याला कोणत्या मंदिरात जाताना कधी पाहिलं होतं. त्यामुळे त्याच्या तोंडून देवाचं नाव ऐकून दोघांनाही जबरदस्त धक्का बसला. आणि त्याच धक्क्यात रवीने सम्राटच्या हातून ते पैसे घेतले आणि हो मध्ये मान डोलावली.
चला जा आता, आपापल्या कामाला लागा.
तसं दोघांनीही रोबोटसारख्या माना हलवल्या आणि ते आल्या पावली परत निघून गेले.
ए तेजा, मला चिमटा काढ रे. मगाशी मी जे काही ऐकलं ते खरं होतं ना? आणि हे पैसे माझ्या हातात आहेत ते पण खरेच आहेत ना?
तसं तेजाने त्याच्या दंडाला एक चिमटा काढला.
आई आई ग!
तसा रवी किंचाळला. त्याने रागातच तेजाकडे पाहिलं.
यार रवी, सर कधी खोटं तर बोलणार नाहीत, पण माझा अजूनही विश्वास बसत नाहीये रे की त्यांनी पिंकीसोबत लग्न केलंय. मुळात त्यांनी लग्न केलंय या गोष्टीवरच माझा विश्वास बसत नाहीये. तेजा यार, मला तर त्यांच्या संसाराचा पूर्ण पिक्चर आत्तापासूनच दिसतोय. सर हे असे सनकी आणि ती पिंकी तशी फनकी, यांची मुलं कशी असतील?
तसं तेजाने रवीच्या तोंडाकडे पाहिलं. दोघांचे एक्सप्रेशन्स इतके विचित्र होते, जणू त्यांनी खरंच सम्राट आणि तपस्याची लहान मुलं लाईव्ह बघितली असावीत. संध्याकाळचे पाच वाजले होते. घरी आल्यापासून तपस्या बरीच टेन्शनमध्ये होती. टेन्शनमुळे तिचं डोकं सुद्धा दुखायला लागलं होतं. त्यामुळे ती डोकेदुखीची गोळी घेऊन झोपली होती. मध्येच तिचा मोबाईल रिंग झाला. तशी तिची झोप चाळवली. एक आळस देतच ती उठली आणि पडल्या पडल्यास तिने तिचा फोन हातात घेतला आणि रिसीव्ह करत कानाला लावला. फोन कोणाचा आहे हे सुद्धा तिने पाहिलं नव्हतं.
जान,
पलीकडून त्याचा एकदम प्रेमळ आवाज. तसं तिने खाडकन डोळे उघडले आणि एका झटक्यात उठून बसली. तिने कानाचा फोन हातात घेऊन पाहिला तर पुन्हा एकदा तिला माझं सौभाग्य हे नाव दिसलं.
जान, माझा आवाज येतोय ना तुला?
तुम्ही प्लीज मला तपस्याच म्हणत जा.
नाही, मी माझ्या जानला जानच म्हणणार. एनिवेज, आवाज असा का येतोय तुझा? तब्येत ठीक आहे ना तुझी?
तसं तिला एकदमच गलबलून आलं. शौर्य जे काही म्हणाला ते आठवून परत एकदा तिच्या डोळ्यात त्याच्यासाठी काळजी उतरली आणि डोळे सुद्धा पाणावले. सम्राट, मला तुम्हाला भेटायचंय.
कधी आणि कुठे भेटायचंय तेवढं सांग. आत्ता येतो.
तुम्ही सांगाल तिथे मी येईन.
क्या बात है, एकाच दिवसात एवढा चेंज. अरे तुरेवरून डायरेक्ट अहो जाओ. त्यात भरीच भर म्हणून माझ्यावरच्या दोन्ही केस पण मागे घेतल्यास. खरं खरं सांग, तू पण प्रेमात पडलीस ना माझ्या?
तसे तिने डोळे गच्च मिटून घेतले. तिच्याविषयीच्या सगळ्या गोष्टी तिने न सांगून सुद्धा त्याच्यापर्यंत पोहोचत होत्या.
जान, प्लीज घरी ये ना. तुझ्याशिवाय नाही करमत ग मला.
तसं तिला तिच्या पोटात काहीतरी हालचाल जाणवली. त्याच्याविषयीची काळजी, प्रेम, आपुलकी सगळ्या फिलिंग्स एकत्रितपणे तिला जाणवत होत्या. सम्राट, तुम्ही हे सगळं सोडून का नाही देत? तो काही क्षणांसाठी तिच्या या कळवळून बोलण्यावर पूर्णपणे ब्लँक झाला.
काय सोडून देऊ?
हेच जे तुम्ही करता, I mean तुमचं काम, ते सगळं सोडून द्या ना. आपण नव्याने आपल्या आयुष्याला सुरुवात करू.
जान, सध्या मी आयुष्याच्या अशा वळणावर येऊन पोचलोय जिथून आता परतीचा कोणताही मार्ग नाहीये. आणि प्रेम असं कंडिशनवर नाही होत ना. असं म्हणतात की प्रेमात आपण समोरच्या व्यक्तीला आहे तसं स्वीकारतो. मी पण तुला तू आहे तशीच स्वीकारलंय. आणि बेटर हेच राहील की तू पण मला आहे तसाच स्वीकार. एनिवेज, ॲड्रेस मेसेज करतोय मी तुला. आज आपण डिनर एकत्र करू आणि मग सविस्तर बोलू. बाय.
त्याने फोन कट केला. पण ती मात्र बराच वेळ त्या माझं सौभाग्य या नावाकडे बघतच बसली. कसं समजावून सांगू मी तुम्हाला की तुम्ही आता गुन्हेगारीच्या अशा वळणावर येऊन पोचलात की यापुढे एक जरी पाऊल गेलात ना तरी तुम्ही तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करून घ्याल. मी तुम्हाला तुम्ही आहात तसं स्वीकारले, पण हा कायदा तुम्हाला तुम्ही आहात तसं नाही स्वीकारणार. आज ना उद्या सी बी आय तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि मग तुम्हाला तुमच्या गुन्ह्यांची शिक्षा भोगावी लागेल. ती त्याच्या नावावर प्रेमाने हात फिरवत होती, कारण आता त्या नावाशिवाय तिच्या आयुष्यात काहीही उरलं नव्हतं. सई आणि सम्राट हे दोघेच आता तिच्या आयुष्याचा सहारा बनले होते.